नमस्कार, आज आपण कोणतेही वाटण न करता झटपट होणारी भिजवलेल्या सफेद वाटाण्याची भाजी करणार आहोत. मी इथे एक वेळेस धुवून सफेद वाटाणा रात्रभर भिजत ठेवला होता. किमान पाच ते सहा तास तरी हा वाटाणा भिजला गेला पाहिजे चांगला. त्यानंतर मी एक वेळेस पुन्हा तो धुवून घेतला, त्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. दोन मध्यम साईजचे बटाटे साल काढून मोठ्या अशा त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घालून घेतले, खाली जाळी ठेवले. वाटाण्याचा डबा कुकरमध्ये ठेवून पाव वाटी एवढंच पाणी ह्यामध्ये घालून घेतले. वरती झाकण ठेवलेलं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला शिट्टी लावून कुकरला तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये जशा तीन चार शिट्ट्यामध्ये वाटाणा शिजत असेल तशा तुम्ही कमी जास्त शिट्ट्या काढून घेऊ शकता. तुम्ही इथे पाहिलं असेल आपण वाटाणा शिजवताना पाव वाटी एवढंच पाणी घातलेलं आहे. पाणी ज्यावेळेस आपण वाटाणा कुकरमध्ये शिजवताना जास्तीचं पाणी घालतो, वाटाणा वेगळा आणि वाटाण्याची साल वेगळी असं होतं. पाणी कमी घातले, अजिबात एकाही वाटाण्याची साल निघालेली नाही. वाटाणा आपण चेक करून बघूया, अगदी छान मऊसूत असा आपला इथे सफेद वाटाणा शिजला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. यासाठीच वाटाणा शिजवताना जास्तीचं पाणी घालू नका. आपण आता आपला बटाटा जो आहे तो शिजलाय का चेक करूया. बटाटा पण तुम्ही इथे पाहू शकता, बटाटा सुद्धा अगदी छान मऊसूत असा शिजला गेलेला आहे. आपण अजून काही वाटाणे जे आहेत ना ते चेक करूया. आपले सगळे वाटाणे अगदी छान मऊसूत असे शिजले गेलेले आहेत. भाजीला फोडणी घालायची, त्यासाठी पातेल्यामध्ये मी दीड पळी एवढं तेल घालून घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. गॅस मी इथे मध्यम करून तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी एक मोठा कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतलाय. आपण भाजीला कोणतंही वाटण करणार नाही, त्यासाठी आपण जे काही कांदा टोमॅटो वापरणार आहोत ते जमेल तेवढे आपल्याला बारीक असे छान चिरून घ्यायचे आहेत. सात आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना जास्त डार्क रंगावरती कधी परतायचा नाही, कांदा नाहीतर कडवट असा चवीला लागतो आणि भाजीची चवसुद्धा मग बदली होते. कांदा आपला छान असा सोनेरी रंगावरती परतून झाला की त्यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा हिंग घालून अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. कडधान्याची भाजी आहे त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंग घालून अर्धा मिनिटभर परतून घेतला. एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. आलं लसूणची पेस्ट घालून एक मिनिटभर तिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ती परतून घ्यायची. आलं लसूणची पेस्ट आपण एक मिनिटभर चांगली परतून घेतली. छान सुवास यायला लागलेला आहे. आपल्याला इथे दोन मध्यम साईजचे टॅमॅटो जमेल तेवढे बारीक चिरून घेतले ते घालून घ्यायचे आहेत. आपण इथे कोणतेही वाटण करणार नाही, त्यासाठी आपल्याला हे टॅमॅटो एक जमेल तेवढे चांगले बारीक चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे टॅमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकता. टॅमॅटो अर्धवट असे शिजले गेलेले आहेत. इथे एक चमचा घरातलं आपलं जे लाल तिखट असतं ते घालून घेतले. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि छोटा पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेतली. टॅमॅटो आपल्याला छान मऊ करायचा आहे. टॅमॅटो मऊ करताना जर आपल्या पातेल्याला खाली चिकटत असेल तर ती एक ते दोन चमचा एवढं पाणी घालून टॅमॅटो जो आहे तो छान मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. आपण कोणतंही वाटण तयार करणार नाही, त्यासाठी आपल्याला टॅमॅटो छान मऊसूत करून घ्यायचा आहे. टॅमॅटो छान मऊ झाला की आपल्या भाजीला एक संघपणा येण्यासाठी, भाजी छान रसरशीत होण्यासाठी पाणी वेगळं वाटाणा वेगळा असं होऊ नये, भाजीला छान चव यावी यासाठी आपण जो शिजवलेला सफेद वाटाणा आणि बटाटा आहे त्यातलाच थोडासा आपल्याला घालून घ्यायचा आहे. घालून झाल्यावर चमच्यानेच आपल्याला छान असं ते मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही ग्लासने किंवा तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल त्याने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. आपला सफेद वाटाणा आणि बटाटा अगदी छान शिजला गेलेला आहे, त्यामुळे तो अगदी सहज आपल्या ह्या मसाल्यामध्ये मॅश झालेला आहे. शिजवलेला वाटाणा आणि बटाटा घातल्यामुळे भाजीला चव छान येते आणि भाजीचा रस्सा सुद्धा छान तयार होतो. इथे आता छान आपला वाटाणा बटाटा आपण एकजीव असा करून घेतलाय. शिजवलेला वाटाणा आणि बटाटे ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत. छान आपल्या ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. जो आपला हा मसाला आहे तो चांगला असा आपल्या वाटाणाला बटाट्यांना लागला पाहिजे. भाजीला छान अशी चव येईल, अशी पानचट अशी आपली ही भाजी चवीला लागणार नाही. तुम्हाला जर रोज वाटपाचं जेवण जेवायला आवडत नसेल किंवा रोज वाटण करायला तुमच्याकडे वेळसुद्धा नसेल, घाई गडबडीमध्ये तुम्ही अशी झटपट कोणतंही वाटण न करता कोणत्याही कडधान्याची भाजी ह्याच पद्धतीमध्ये करू शकता. इथे आता आपण वाटाणा आणि बटाटे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. मी साधंच एक ग्लासभर असं पाणी घालून घेतलंय. तुम्हाला जर ही भाजी रस्सेदार करायची असेल तर ग्लास दीड ग्लास पाणी घालून घ्या. तुम्हाला भाजी टिफिनसाठी करायची असेल, जास्त रस्सा नको असेल तर तुम्ही अर्धा ग्लासच पाणी ह्यामध्ये घालून घ्या. चवीनुसार मी इथे मीठ घालून घेतलंय. मीठ घालून मिक्स करून घेतलंय. गॅस आपल्याला मध्यम ठेवायची आहे. ह्यावरती झाकण ठेवायचंय. झाकण ठेवताना ते पूर्ण ठेवू नका, थोडंसं ओपन ठेवा, नाहीतर भाजीचा रस्सा बाहेर ओतू जाईल. झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ते आता मी पाच मिनिटं भाजी चांगली शिजवून घेतली. आपली भाजी आधीच वाटाणा आणि बटाटा शिजलेला होता, पण भाजी छान चविष्ट व्हावी, भाजी चांगली मिळून यावी ह्यासाठी आपल्याला पाच ते सहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता इतपत असा मी रस्सा ठेवलेला आहे. थंड झाला की हा थोडासा अजून दाटसर होईल. तुम्हाला ही भाजी टिफिनला न्यायची असेल तर तुम्ही अजून थोडी दोन ते तीन मिनिटं शिजवून घेतला तर रस्सा आपला दाटसर असा तयार होईल.
कोणतंही वाटण न करता झटपट अशी आपली इथे सफेद वाटाणा आणि बटाट्याची छान रसरशीत रस्सेदार अशी भाजी तयार झाली. तुमच्याकडे कोथिंबीर असल्यास वरून तुम्ही कोथिंबीर घालून घ्या किंवा फोडणीमध्ये जरी कांदा परतताना थोडीशी कोथिंबीर घातली तरी अप्रतिम अशी अजून चव येते. इथे माझ्याकडे कोथिंबीर आता नसल्यामुळे मी कोथिंबीर घातली नाही. तुम्ही भाजीचा रस्सा आणि भाजीला आलेली तरी पाहू शकता किती छान आपली इथे भाजी रसरशीत अशी तयार झाली. भाताबरोबर खायची असेल तर इतपत असा रस्सा तुम्ही ठेवून घ्या. फक्त टिफिनला न्यायची असेल, पोळीबरोबर भाकरीबरोबर खायची असेल तर तुम्ही पाणी कमी घाला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. शेजारचं बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.